तुमच्या मताची किंमत मीठ मिरची इतकी समजू नका, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं गाजलेलं वाक्य आपण नेहमीच सोशल मीडियावर पाहत असतो आणि ऐकत पण असतो. पण त्यांनी हे विधान कधी, कुठे आणि कोणत्या कार्यक्रमात केले होते याबद्दल बऱ्याच लोकांना माहिती नसेल. या विधानासोबतच ते आणखी काय बोलले होते हे आज आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी शिवश्री अनिल पाटील आपल्या खरं खोटं या चॅनलवर महापुरुषांची भाषणे या सदरातील दुसऱ्या भागात आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तारीख होती सोलापूर जिल्ह्यात अस्पृश्य समाजात आनंदाला उधाण आले होते. सगळीकडे अगदी धामधूम सुरू होती. करसाळे, बार्शी, कुर्डुवाडी, टेंभुर्णी, मंडूक, घळसंघ अशा विविध भागातील आबालवृद्ध पहाटे तीन वाजेपासूनच स्टेशनवर आपला तळ ठोकून होती. हजारो लोकांनी तेवीस जानेवारीची ती रात्र अक्षरशः जागून काढली होती. निरनिराळ्या तालमीतील भीमसेनेचे स्वयंसेवक तर पहाटे तीन वाजेपासून सोलापूर स्टेशनला पोहोचले होते. चार वाजेपासून लोकांची गर्दी स्टेशनच्या दिशेने यायला सुरू झाली होती. सहा वाजले असतील तोपर्यंत जवळपास पाच सहा हजार लोकांच्या समुदायाने स्टेशनचं पटांगण आणि बाहेरची जागा पूर्णपणे भरून गेलेली होती. आणि ही सगळी लगबग सुरू होती ती फक्त काही क्षण का असेना आपल्या उद्धारकर्त्याला, मुक्तिदात्याला पाहण्यासाठी. आज बाबासाहेब सोलापुरात येणार होते. सर्व समाज गाडीच्या दिशेने डोळे लावून अगदी आतुरतेने वाट पाहत होता. सात वाजेनंतर बाबासाहेबांची या गाडीने स्टेशनात प्रवेश करताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय, आंबेडकर जिंदाबाद अशा घोषणांनी आणि जय जयकारांनी वातावरण दणाणून गेलं होतं. बाबासाहेब नुकतेच विलायतेहून परत आले होते आणि स्वतंत्र मजूर पक्षाच्या एका कार्यक्रमासाठी आपल्या नियोजित दौऱ्याच्या निमित्ताने बाबासाहेब आपल्या समाज बांधवांसोबत संवाद साधणार होते. अगदी कमी वेळात तिथल्या स्थानिक पुढाऱ्यांनी सुद्धा बाबासाहेबांच्या दौऱ्याची बातमी तातडीने सगळीकडे पोहोचवली होती. सभेला येणाऱ्या मंडळींची जेवणासह सर्व व्यवस्था त्या काळात सुद्धा अगदी चोख करण्यात आली होती. यावेळी सोलापुरातून बाबासाहेबांची भव्य मिरवणूक निघाली होती. शहरातील सर्व मोहल्ल्यांतर्फे बाबासाहेबांना पुष्पहार घालण्यात येत होते. प्रचंड मोठा जनसमुदाय हा आनंदाने जय जयकार करत होता. त्या समुदायातून स्वयंसेवकांनी साखळी करत मोटारीपर्यंत बाबासाहेबांना मोठ्या प्रयत्नांनी पोहोचवले. पुढे बाबासाहेब देशपांडे वकील यांच्या बंगल्यावर मुक्कामाला गेले व आंबेडकर जिंदाबादच्या घोषणा देत सर्व समाज बांधव थोरल्या महारवाड्यातील मंडपात गेले. चहापानानंतर बरोबर आठ वाजता बाबासाहेब मंडपात दाखल झाले.
त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या भाषणात म्हणाले की येत्या एप्रिल एकोणीसशे सदोतीस पासून सुरू होणाऱ्या कायदेमंडळासाठी सोलापूर जिल्ह्यातर्फे आपल्या लोकांना एक प्रतिनिधी पाठवण्याचा अधिकार मिळालेला आहे. आता जी काउन्सिल भरणार आहे ती आपल्या समाजाच्या बचावाचं साधन आहे. तिथं आपल्या सुखदुःखांची दाद आपल्याला मागता येणार आहे. तिथंच महारांच्या वतनासंबंधी, पडीत जमिनी मिळण्यासंबंधी, शिक्षण संपादनासाठी, स्कॉलरशिप मिळवण्यासंबंधी आणि अस्पृश्यतेमुळे आलेली दैन्य अवस्था टाळण्यासंबंधी, सरकारी नोकरीत योग्य त्या प्रमाणात शिरकाव होण्यासंबंधी अशा एक ना दोन शेकडो गोष्टी या कायदेमंडळाच्या द्वारे झगडा करून आपल्याला मिळवायच्या आहेत. तेथे जाणारा तुमचा प्रतिनिधी हा मानासाठी जाणारा नसून आपल्या समाजाच्या हिताच्या बाजूने लढण्यासाठी जाणार आहे, हे लक्षात घ्या. आपण नेहमीच्या व्यवहारात पाहतो की घर बांधताना दगड कामासाठी गवंडी, लाकूड कामासाठी सुतार आपण लावतो. एखाद्या रेल्वेचा जर पूल बांधायचा असेल तर तिथे इंजिनियरची गरज असते, शाळा मास्तरला ते काम करता येत नाही. उद्या इंग्रज सरकार इथून निघून गेलं तरी आम्हाला आर्थिक, सामाजिक आणि अवनतीच्या खड्ड्यात गंजत ठेवणारे खोत, जमीनदार हे काही इंग्लंडला जाणार नाहीत. त्यामुळे तुम्ही सावकार, खोत, जमीनदार, भांडवलदार अशा कोणत्याही लोकांच्या भूलथापांना बळी पडू नका. बंधूंनो, तुमच्या मताची किंमत मीठ मिरची इतकी समजू नका. तुमच्या प्राणा इतकीच किंबहुना त्यापेक्षा जास्त तुमच्या मताची किंमत आहे हे विसरू नका. भलत्याच उमेदवाराला मत द्याल तर खाटक्याच्या हातात बकऱ्याने सुरी दिल्यासारखे होईल. ज्यांना पक्ष नाही, ध्येय नाही, तत्व नाही अशा अधांतरी लोंबकळणाऱ्या लोकांना निवडून देऊ नका. आजपर्यंत तुम्हाला कोणी तुमच्या जिल्ह्याचा, तालुक्याचा, नात्यागोत्याचा अभिमान धरा म्हणून सांगितलं असेल किंवा पुढेही सांगतील, पण असा अभिमान धरायचा झाल्यास शेवटी तुम्हाला आपल्या गावाचा व घराचा सुद्धा अभिमान धरावा लागेल. आणि असे घरोघरी उमेदवार उभे राहिले तर तुमच्या भावी कल्याणाचा सत्यानाश होईल याचा विचार करा. आजही बाबासाहेबांनी त्यावेळी सांगितलेला संदेश हा किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला लक्षात येते. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. खरं खोटं हे आपलं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. आपला सहभाग आमचा उत्साह वाढवत असतो. महापुरुषांची भाषणे या सदरात पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह. धन्यवाद.